राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. त्याला शपथनामा असं नाव देण्यात आलं आहे. समाजातील सर्व घटकांचा, शेतकरी, तरुणांचा, महिलांचा विचार या जाहीरनाम्यात करण्यात आला आहे. तसेच आमची सत्ता आल्यास पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी कायदा करू असे आश्वासनही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने दिले आहे. प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात घरगुती वापराचा गॅस, शासकीय नोकरी आणि महिलांना नोकरीमध्ये आरक्षण या संदर्भात काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. शरदचंद्र पवार पक्षाच्या या शपथनाम्यातून नागरिकांना अनेक आश्वासने देण्यात आली आहे.